नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू व्हायला अगदी दोन तीन दिवस राहिलेले आहेत आणि आता सगळ्यांची लगबग सुरू असते श्रावणातल्या तयारीसाठी. यावेळेला सगळे छान पूजा अर्चा येतात आपल्या वेगवेगळ्या, नंतर गणपती, महालक्ष्म्या किंवा सगळेच सण एकामागून एक येतात आणि त्या सगळ्यांच्या वेळेला नैवेद्याचे खास खास पदार्थ केले जातात. तर तसाच आजचा हा खास पदार्थ आहे नैवेद्याचा, तो म्हणजे पंचामृत. पंचामृत या नावातच याचं सगळं सार आहे, कारण पंच आणि अमृत असा असा त्यातला आपण अर्थ घेतो आणि हे पाच पदार्थांचं अमृत जे बनतं ते अगदी खूप सुमधुर लागतं आणि अगदी घरातल्या साध्या सोप्या साहित्यापासनं, घटकांपासनं हे तयार होतं आणि ते तितकंच शरीरासाठी इतकं उपयुक्त आहे की त्याचं वर्णन म्हणजे आयुर्वेदातसुद्धा केलेलं आहे. खरं तर याच्यात दोन विरुद्ध अन्न आहेत, म्हणजे तूप आणि मध आणि दूध आणि दही, पण तरीही हे सगळे एकत्र आले की त्याचं अमृत कसं बनतं ते आपण याच्या स्वादातनं जाणून घेऊ शकतो. तसंच हे खूप हाडं, केस, त्वचा या सगळ्यांच्या चांग म्हणजे केस चांगले राहावे, हाड मजबूत राहावे, त्वचा तजेलदार राहावी याच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. तसंच पचनसंस्था सुधारते, शक्ती मिळते याच्यामुळे, बलवर्धक आहे. अगदी लहान बाळांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हे उपयुक्त आहे. फक्त त्याचं प्रमाण मात्र अगदी थोडं घ्यावं लागतं. उपाशीपोटी मोठ्यांनी घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं घ्यायचं आहे, असं सगळं आयुर्वेदात त्याचं वर्णन केलेलं आहे. तर आपण याचं प्रमाण योग्य बघणार आहोत काय आहे. तर पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा याच्यामध्ये मी मध घातलेला आहे आणि अगदी एकच चमचा ते मध घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्यात दोन चमचे तूप घातलेलं आहे. गाईचं तूप आहे, हे घरी केलेलं तूप आहे, तर शक्यतो असंच तुम्ही पण वापरा. आणि हे तूप जर तुम्ही थोडंसं पातळ करून, कोमट करून जर याच्यात घातलं तर ते छान व्यवस्थित एकजीव होतं आणि ते असं वरवर सुटं राहत नाही, तर त्यामुळे ते व्यवस्थित एकत्र करून घ्या. याच्यामध्ये आता आपण तीन चमचे सा चार चमचे साखर घालणार आहे. तर हे सगळं वाढत्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे एक चमचा मध, दोन चमचे आपण घेतलेले तूप, चार चमचे आपण घेतलेलं आहे साखर. तर हे सगळं दुप्पट, त्या एकापेक्षा सगळं वाढत्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. तर हे याचं एकदम अचूक प्रमाण आहे. याच्यामुळे ते एकदम स्वादाला तर छान लागतंच, पण त्याचे जे सगळे औषधी गुणधर्म आहे ते आपल्या शरीराला अगदी छान मिळतात. याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे ते आयुष्यभर जरी आपण घेतलं तरी ते उपयुक्त आहे. त्यामुळे ते सगळ्यांनीच घ्यावं असं ते औषधी आहे आणि प्रसादासारखं घ्यायचं आहे ते आपल्याला, त्यामुळेच त्याचा प्रसादात अंतर्भूत किंवा समावेश केलेला आहे. त्यामुळे एक दोन चमचे असंच घ्यायचं आहे, त्याला खूप घ्यायचं नाही आहे किंवा याला करून खूप वेळ ठेवून द्यायचं नाही आहे, फ्रीजमध्ये स्टोअर करायचं नाही आहे. आणि मुख्य म्हणजे हे करत असताना याच्यासाठी स्टीलचं, काचेचं, मातीचं भांडं किंवा चांदीचं भांडंच वापरायचं आहे. पंचधातू किंवा पितळेच्या भांड्यामध्ये पंचामृत करायचं नाही किंवा ठेवायचं पण नाही जास्त वेळ.
आता आपण साखर चार चमचे घातल्यानंतर मात्र आपण याच्यामध्ये दही घातलेलं आहे आणि ते आपण आठ चमचे घातलेलं आहे. तर दही पण तुम्ही घरी लावलेलं जर वापरलं तर ते खूप उत्तम ठरेल, त्यामुळे ते तसं वापरा. आणि नसेल तर मग तर ठीक आहे, पण घरचं दही जास्त चांगलं राहील. ते आपण आता आठ चमचे याच्यामध्ये घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर मात्र याला खूप वेळ एकत्र करायचं नाही आहे आणि हे लगेचच याचं पूजेमध्ये किंवा अभिषेकासाठी वापर करून नैवेद्याचा नैवेद्य दाखवून देवाला अर्पण करून हे सगळ्यांमध्ये वाटून संपवून टाकायचं आहे. तर असं हे खूप उपयुक्त असणारं, आयुष्यासाठी पूर्ण आयुष्यभर घेतलं तरी अगदी गुणकारी असणारं असं हे पंचामृत प्रत्येकाने करावंच आणि ते घ्यावंच. तर अचूक प्रमाणासहित तुम्ही हे नक्की करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या आणि मला कळवायला तर विसरूच नका अजिबात की हे कसं झालेलं आहे. ही रेसिपी किंवा याचं अचूक प्रमाण तुम्हाला माहिती नसेल तर म्हणूनच ही खास रेसिपी तुमच्यासाठी. तर आता आपण याला एका चांदीच्या वाटीमध्ये काढून घेऊया नैवेद्य दाखवण्यासाठी. तर असं हे आपलं पंचामृत खूप बहुगुणी असणारं पंचामृत नैवेद्यासाठी तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुमच्या आवडत्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करायला पण विसरू नका. आपण अशाच मस्त मस्त रेसिपीसह पुढच्या भागांमध्ये भेटत राहूया. तोपर्यंत नमस्कार. janijeyadnyakaram श्रीकृष्णार्पणमस्तू.